नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने भरलेल्या कारल्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी चवीला अप्रतिम आणि खूप छान अशी तयार होते. त्याचबरोबर डायबिटीस पेशंटला आणि इतरही सर्वांना खायलाही खूपच गुणकारी असते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे एक पाव असे कारले घेतलेले आहे. अशा पद्धतीने मीडियम साईजचे मी हे कारले घेतलेले आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, अशा पद्धतीने. त्याचबरोबर आपण आता याला व्यवस्थित असे साफ करून घेणार आहोत. त्यासाठी मी सुरीच्या साहाय्याने मागील आणि पुढील भाग काढून घेणार आहे आणि अशा पद्धतीने हे त्याचे सालही काढून घेऊयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व व्यवस्थितपणे याचे साल काढून घेणार आहोत. जास्तही काढायचे नाही आहे, म्हणजे थोडेच थोडे साल यावर असेल असे आपण हे कारले साफ करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी सर्व कारले हे व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे आणि त्याचे सालही काढून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने मध्यभागी चीर पाडून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित आपण त्याच्या दोन भागा होतील अशा आपण हे कारले कापून घेणार आहोत. म्हणजे आपण जेव्हा यामध्ये मसाला भरू तो मसाला यामधून पडणार नाही, अशा पद्धतीने मध्यभागी आपण हे कारले व्यवस्थित कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हे सर्व कारले व्यवस्थित कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आता यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे कारल्याचा कडूपणा हा खूपच कमी होतो. अशा पद्धतीने त्या आपण कापून घेतलेल्या भागामध्ये व्यवस्थितपणे मीठ घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व कारल्यांना मीठ घालून घेतले आहे. कारल्यांना मीठ लावल्यामुळे कारल्यांना पाणी सुटते, म्हणून आपण अर्धा तासपर्यंत हे कारले साईडला ठेवून घेऊयात. आता त्याचबरोबर मी गॅसवर तवा ठेवून घेतला आहे आणि तवा व्यवस्थित तापला की त्यामध्ये मी अर्धी वाटी असे शेंगदाणे शेकून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि चमच्याच्या साहाय्याने सहज चार ते पाच मिनिटापर्यंत आपण हे सर्व शेंगदाणे खरपूस होईपर्यंत शेकून घेऊयात.
सहज चार ते पाच मिनिटापर्यंत हे शेंगदाणे छान असे शेकल्या जातात. मी तुम्हाला दाखवतही आहे. अशा पद्धतीने मी शेंगदाणे हे सर्व शेकून घेतलेले आहे आणि एका थाळीमध्ये सर्व शेंगदाणे मी काढून घेतलेले आहे. सर्व शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण व्यवस्थित त्याचे सालही काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे का हे शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहे. अशा पद्धतीने छान असे थोडे जाडसरच आपण याची कूट करणार आहोत. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवतही आहे. अशा पद्धतीने मी हे कूट तयार केलेले आहे. त्याचबरोबर आता अर्धा तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता कारल्याला पाणी सुटलेले आहे. आता आपण सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि छान अशी पाण्याला उकळीही काढून घेऊयात. चार ते पाच मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता पाण्याला खूप छान आणि व्यवस्थित अशी उकळी फुटलेली आहे. हे पाणी आपल्याला छान व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. थंड्या पाण्यामध्ये हे कारले आपण शिजवायचे नाही आहे, त्यामुळे मी पाणी हे व्यवस्थित तापून घेतलेले आहे. आता एक एक कारले यामध्ये आपण सोडून घेऊयात. अशा पद्धतीने मी सर्व कारले यात घालून घेत आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व कारले आपण ढवळून घेऊयात. व्यवस्थित ढवळले की त्यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटापर्यंत फास्ट गॅसवर आपण छान आणि व्यवस्थित असे कारले शिजवून घेणार आहोत. आता एका ताटामध्ये मी शेंगदाण्याचे सर्व कूट काढून घेतलेले आहे अशा पद्धतीने आणि आता यामध्ये आपण सर्व कोरा मसाला घालणार आहोत. सर्वात अगोदर एक चमचा धने पूड घातलेली आहे आणि दोन चमचे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर एक चमचा हळद घालून घेऊयात आणि त्यामध्ये मी चार ते पाच लसण व्यवस्थित छान असा ठेचून यामध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व लसणही घालून घेऊयात. लसण घातल्यामुळे छान आणि मस्त कारल्याला टेस्ट येते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेऊयात आणि मीठ घातल्याने छान असे व्यवस्थित हाताच्या साहाय्याने आपण सर्व मीठ आणि मसाला एकत्रित करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित सर्व मसाला हा मी एकत्रित करून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि आपण हा सर्व मसाला कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. तर चार ते पाच मिनटं झालेली आहेत, मी तुम्हाला दाखवतही आहे. खूप छान आणि मस्त पाण्याला उकळीही फुटलेली आहे आणि व्यवस्थितपणे कारलेही आपले शिजवून झालेले आहेत. हे चेक करण्यासाठी मी यामध्ये सुरी घालून चेक करून घेणार आहे. अशा पद्धतीने म्हणजे सहजपणे ही सुरी या कारल्यामध्ये आतपर्यंत शिरते, म्हणजे व्यवस्थित असे कारलेही शिजलेले आहेत. आता एका गाळणीमध्ये मी सर्व कारल्याचे पाणी हे गाळून घेतलेले आहे आणि सहज चार ते पाच मिनिटापर्यंत पूर्ण कारले आपण व्यवस्थित सर्व थंड करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि पूर्ण कारले हे थंड झाले की हाताच्या साहाय्याने आपण सर्व कारल्याचे व्यवस्थितपणे दाबून एक्स्ट्राचे पाणी काढून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मी सर्व कारल्याचे व्यवस्थित सर्व पाणी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, सर्व पाणी मी हे कारल्याचे काढून घेतलेले आहे आणि एका ताटातही सर्व कारले काढून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये मसाला भरणार आहोत, पण सर्वात अगोदर मी या कारल्यामध्ये ज्या एक्स्ट्राच्या कडक बिया असतात त्या चमच्याच्या साहाय्याने मागील बाजूने व्यवस्थित साफ करून घेत आहे. अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या मागील साईडून व्यवस्थित कारल्यामध्ये घालून सर्व एक्स्ट्राच्या बिया काढून घेतलेल्या आहे. असं केल्यामुळे व्यवस्थितपणे कारले हे साफ होतात. हाताच्या साहाय्याने जर तुम्ही करणार तर हे कारले तुटण्याची शक्यता असते, म्हणून अशा पद्धतीने मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व कारले हे साफ करून घेतलेले आहे. आणि आता तयार केलेला मसाला या कारल्यामध्ये अशा पद्धतीने मी सर्व मसाला भरून घेत आहे. एक एक कारले त्यामध्ये व्यवस्थितपणे मसाला प्रेस करून भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कारल्याला व्यवस्थित मध्यभागी छान असे ओपन करून आपण सर्व मसाला त्यात घालून घेऊयात आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित फिट्ट असे दाबून घेणार आहोत, म्हणजे आपले कारले फ्राय होताना हा मसाला पडणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व कारले आपण भरून घेणार आहोत आणि एक्स्ट्राचे उरलेला मसाला हा आपण कारल्यामध्ये नंतर ॲड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व कारले भरून घेतले आहेत आणि त्याचबरोबर गॅसवर कढई ठेवून घेऊयात. आणि सर्वात अगोदर कढई व्यवस्थित तापली की त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल घालून घेत आहे. तेल छान आणि व्यवस्थित असे मीडियम गॅसवर आपण गरम करून घेणार आहोत, कारण की यामध्ये आपण सर्वात अगोदर कारले फ्राय करून घेणार आहोत. तर व्यवस्थित तेल तापले की लगेचच त्यामध्ये आपण हळूवार पद्धतीने एक एक कारले व्यवस्थित तेलात सोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी सर्व कारले हे तेलात सोडून घेतलेले आहे आणि आता चार ते पाच मिनिटापर्यंत व्यवस्थित एक साईड आपण लालसर होईपर्यंत कारले फ्राय करून घेणार आहोत. तर सहज चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि आता आपण दुसरी साईड व्यवस्थित परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हळूवार पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर आपला मसाला हा तेलात पडू शकतो, म्हणून हळूवार पद्धतीने आपण दुसरीही साईड परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान आणि मस्त रंग कारल्याला आलेला आहे. अशा पद्धतीने आता दुसरीही साईड चार ते पाच मिनिटापर्यंत सहज लालसर झाली की आपण परत चमच्याच्या साहाय्याने सर्व बाजूने लालसर होईपर्यंत कारले हे तेलात फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी सर्व कारले हे परतवून घेतलेले आहे आणि सहज चार ते पाच मिनिटापर्यंत छान लालसर रंग येईपर्यंत सर्व कारले मी फ्राय करून घेतलेले आहे. मी तुम्हाला झूमही करून दाखवत आहे. अशा पद्धतीने आता आपण उरलेला सर्व मसाला यामध्ये घालून घेऊयात. मसाला घालताना मी गॅस बंद केलेला आहे, कारण की कढईही व्यवस्थित तापलेली आहे आणि कारले हे तेलात व्यवस्थित फ्राय झालेले आहे. तर गॅस बंद करून हे सर्व मसाला मी यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेऊयात. अशा पद्धतीने खूप छान आणि चविष्ट ही रेसिपी तयार होते. आता व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाला आणि कारले एकजीव करून घेऊयात. खूप छान आणि कुरकुरीत ही रेसिपी तयार होते. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला झूमही करून दाखवत आहे. चवीला अप्रतिम ही रेसिपी तयार होते. मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. तयार आहे आपल्या भरलेल्या कारल्याची रेसिपी. तुम्ही हे कारले गरमागरम पोळी किंवा भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अशा सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तयार केलेली आहे. तशाच पद्धतीने तुम्हीही तयार करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.